तुम्हा सर्वांना, पुण्याच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना मनापासून नमस्कार. आज सगळ्यात मोठी गोष्ट होते माझ्या दृष्टीने की मी कधी असं वाटलं नव्हतं मला की आज हा जो माझा सोहळा साजरा होतोय, मला हे जे पत्र दिले जात आहे, मानपत्र, हे मला राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते मिळत आहे. माझा अतिशय आवडता माणूस, कारण त्याला कारण आहे. राजकारणामध्ये बरेच लोक असतात, बरेच पाहिलेत मी बोलणारे, आणि पण ब्रिलियंट माणूस असणं हे फार अभावाने आढळतं. मी त्यांना एक ब्रिलियंट माणूस म्हणून मी त्यांच्याकडे बघतो. कुठल्याही गोष्टीचा अभ्यास करताना किंवा बोलताना त्याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय ते कधीही तोंड उघडणार नाहीत. कुठलाही मराठी पिक्चर विचारा किंवा हिंदी पिक्चर विचारा, त्यांना पूर्ण संपूर्ण माहिती आहे त्याची, किंवा इंडस्ट्रीत काय घडलेलं असो काय घडलेलं नाही हे सगळं त्यांना माहिती असतं. मी एकदा त्यांच्या घरी जेव्हा गेलो होतो तर तुम्ही बिलीव्ह नाही करणार, एक मोठा एवढा रॅक भरून सगळ्या फिल्म्सच्या सीडीज होत्या. त्याचा तो छंदच आहे त्यांचा. तो स्वतः एक अतिशय उत्कृष्ट आर्टिस्ट असल्यामुळे हे संभवतंय याची मला निश्चित कल्पना आहे. कुठल्याही सामान्य माणसांना आत्मसात करताना थोडंसं त्रासच होईल अशा प्रकारच्या गोष्टी, पण आर्ट, कला आणि मराठी आर्टिस्ट यांच्यासाठी अपार मेहनत घेणारा आणि त्यांच्यासाठी कुठलंही काम करायला सदैव तयार असणारा एक आपला चांगला नेता या दृष्टीने मी त्यांच्याकडे नेहमी बघतो आणि त्यासाठी ते मला आवडतात.
आदरणीय अशोक सराफ सर, निवेदिताजी, माझे मित्र प्रशांत दामले, रावेतकर आणि दामले, आणि माझ्या जमलेल्या सर्व रसिक मराठी बांधवांनो आणि भगिनींनो, अशोक सर मगाशी बोलत असताना, भाषण करत असताना मला वाटलं माझी पंचाहत्तरी झाली आहे. खरं तर तुम्ही तुमच्याबद्दल बोलायचं होतं, ते माझ्याबद्दलच बोलत राहिले. ज्या व्यक्तीला लहान असल्यापासून आपण पाहत आलो, आजपर्यंत पाहत आलो, त्या व्यक्तीने हा माझा आवडता एवढं सांगणं हे पण भरून पावलं. हा माझा आवडता, ज्या व्यक्तीला आपण लहानपणापासून पाहत आलो, मी काय किती सिनेमे पाहिले असतील, चित्रपट पाहिले असतील, नाटकं पाहिली असतील, मला त्यांचं अजूनही नाटक आठवतं, डार्लिंग डार्लिंग. माझ्या मते एकमेव अभिनेते असावेत कदाचित त्या काळापासून मी आतापर्यंत बोलतोय मी, की समोर कोणीही असू देत, अशोक सराफांना फरक कधी पडला नाही. आणि त्या चित्रपटात असो किंवा नाटकात असो, स्वतःची स्वतःचा इम्पॅक्ट त्या नाटकावरती त्यांचा असायचा, चित्रपटावरती असायचा. ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. मी त्या दिवशी त्यांचं नाटक पाहायला गेलो होतो मी, व्हॅक्युम क्लीनर. मी प्रशांतरावांच्या त्याशी नाटकाला बाराशे बारा हजार पाचशे प्रयोगाला मी बोललो मी त्याशी की मी त्या नाटकाला बसलो, अशोकरावांची एंट्री झाली. त्यांची एंट्री झाल्यावरती त्या ऑडिटोरियम मधनं टाळ्यांचा कडकडाट झाला. पन्नास साठ वर्ष स्वतःबद्दलचं कुतूहल जागृत ठेवणं ही सोपी गोष्ट नाहीये. किती साली पहिलं नाटक केलं असेल मला कल्पना नाही, परंतु आज इतक्या वर्षांनी देखील अशोक सराफ हे नाव घेतल्यानंतर एखाद्या ऑडिटोरियमचा कोपरान कोपरा भरला जातो, हे काय साधी सोपी गोष्ट आहे का?